नमस्कार, मी राजू गरुड आणि Shivmanvam कमळ बागेत आपलं स्वागत आहे. तुम्ही बघू शकता आता हे जे कमळ आणि वॉटर लिली आहेत त्या डॉर्मंट झालेले आहेत, बऱ्यापैकी डॉर्मंट झाले. थंडी पडत आहे त्याच्यामुळे तुम्ही बघू शकता की हे पानं वगैरे गेलेले आहेत आणि हे जे आत कंद वाढत आहेत, ह्याच्या आत कंद वाढत आहेत आणि आता याला फुलं येणं बंद झालेलं आहे. वॉटर लिलीचे पण कंद जे आहेत ते पण डॉर्मॅट झालेले आहेत. आता हे शेवटी शेवटी फुल आहे व्हाईट पिओनीचं आणि हे इंडियन लक्ष्मी कमळला एक कळी आहे. बाकी सगळे तर डॉर्मेंट झालेले आहेत, बघू शकता तुम्ही. आता हे वॉटर लिली पण पाहू शकता तुम्ही, सगळे डॉर्मेंट झालेले आहेत, क्वचित फुलं आहेत आणि फुलांची साईज पण छोटी झालेली आहे. फुलांची साईज छोटी झालेली आहे. आता कुणीच म्हणजे डॉर्मन्सी आलेली आहे तर याला कोणत्याच प्रकारचं NPK वगैरे खत द्यायचं नाही. नाहीतर काय होतं की आपल्याला वाटतं की बा फुलं कमी येत आहेत किंवा फुलांची साईज लहान झाली तर आपण NPK वगैरे देतो, तर ते काही द्यायचं काम नाही, कारण कंद डॅमेज होऊ शकतात. आणि कोणत्याही प्रकारचं आता रिपोर्टिंग वगैरे करू नका, फक्त पाणी मेंटेन ठेवा. आता मी आणि त्यातलं शेवाळ वगैरे काढून टाका. बघू शकता तुम्ही डॉर्मॅट झालेले आहेत. बस आता फेब्रुवारी महिन्यापर्यंत हीच काळजी घ्यायची की पाणी आणि शेवाळ वगैरे, पाण्याची लेवल ठेवायची मेंटेन आणि शेवाळ वगैरे जे आलेलं असतं ते हाताने साफ करायचं. बघू शकता तुम्ही, हे साफ करून टाकायचं. हे बघू शकता तुम्ही शेवाळ, हे हाताने साफ करायचं. हे रिपोर्ट वगैरे काही करायचं नाही. धन्यवाद.